नमस्कार, स्वागत आहे तुमचं Pratu's life and living या खास महिलांसाठी असलेल्या यूट्यूब चॅनलवर. तर मैत्रिणींनो, आज आपण एकदम खास आणि उपयोगी विषयावर बोलणार आहोत. तो म्हणजे साडीवर कोणत्या प्रकारचा कोणता कॉन्ट्रास्ट ब्लाऊज घालावा आणि कोणता ब्लाऊज घालू नये, म्हणजे कुठल्या साडीवर कुठल्या प्रकारचा कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आपण घालू नये. साडीची स्टाईल ही आपल्या लुकचा आत्मा असते, सोल असते. पण योग्य ब्लाऊजची निवड नसेल तर ती साडी कितीही महाग असू द्या, देखणा लुक, भारी एलिगंट लुक आपल्याला मिळत नाही. त्यामुळे साडीवरचा ब्लाऊज ही अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण शेवटी मी देणार आहे 3 अशा सुपर टिप्स ज्या तुमचं कॉन्ट्रास्ट गेम नक्कीच अपग्रेड करतील. तर मैत्रिणींनो, चला व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर 1 म्हणजे कॉन्ट्रास्ट ब्लाऊज म्हणजे नेमकं काय असतं? हा तर बऱ्याच बायकांना प्रश्न पडतो, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज म्हणजे कुठले ब्लाऊज? म्हणजे फक्त लाल रंगाची साडी घातली की त्यावर पिवळा ब्लाऊज घातला म्हणजे कॉन्ट्रास्ट झालं, किंवा दोन वेगवेगळे रंग एकत्र केले की कॉन्ट्रास्ट झालं, असं असतं का? तर मैत्रिणींनो, साध्या भाषेत सांगायचं झालं तर कॉन्ट्रास्ट म्हणजे उलट किंवा एक वेगळा रंग. आता उदाहरणार्थ जर तुम्ही साडी पिवळ्या रंगाची घातली तर तुम्ही त्यावर जांभळा किंवा निळ्या रंगाचा ब्लाऊज घालू शकता. हो, ह्याला म्हणतात कॉन्ट्रास्ट. म्हणजे तुम्ही कुठलाही रंग कुठल्याही साडीवर अजिबात घालू शकत नाही, ते अजिबात छान नाही दिसत. म्हणजेच हे बघा, कलर व्हील प्रिन्सिपल वापरून तुम्हाला माहितीच असेल colour wheel principle. Colour व्हीलप्रमाणे जे रंग एकमेकांच्या समोर असतात, कलर व्हीलप्रमाणे जसं की तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकताय, कलर व्हीलमध्ये जे रंग एकमेकांच्या समोर असतात ते कॉन्ट्रास्ट तयार करतात. म्हणजे त्या कलरच्या समोरचा कॉन्ट्रास्ट कलर तुम्ही एकमेकांवर तो रंग पेअर करू शकता. उदाहरणार्थ लाल आणि हिरवा, निळा आणि केशरी, अशा पद्धतीने कलर व्हीलवर जे कलर एकमेकांच्या विरुद्ध दिशेला दिलेले आहेत ते कलर तुम्ही एकमेकांसोबत कॉन्ट्रास्ट म्हणून वापरू शकता. आता टिप नंबर 2 म्हणजे कोणत्या रंगावर नेमका कोणता ब्लाऊज घालावा. तर पिवळा रंग जर असेल, जर पिवळ्या रंगाची तुमची साडी असेल तर त्यावर जांभळा, निळा किंवा फ्लोरिन्स कलरचा ब्लाऊज तुम्ही घालू शकता. आणि मेन म्हणजे कुठला घालू नये तर पांढरा, पिवळ्या साडीवर पांढरा, फिकट पिवळा हे खूपच ब्लॅड दिसतं, खूप छान नाही वाटत एवढं. त्यानंतर कलर 2 म्हणजे निळी साडी, निळ्या रंगाची साडी. तर निळ्या रंगाच्या साडीवर तुम्ही गुलाबी रंग, केशरी रंग किंवा सिल्व्हर कलरचा रंग घालू शकता. आणि कुठला घालू नये तर डार्क ग्रीन रंग निळ्या रंगावर अजिबात उठून दिसत नाही. हे दोन्ही मिळून तुमचा लुक खूप डल करू शकतात. त्यानंतर जर तुमची साडी लाल रंगाची असेल तर त्यावर तुम्ही काळा रंग, गोल्डन किंवा हिरवा रंग हे 3 रंग पेअर करू शकता. आणि कुठला घालू नये तर त्यावर मरून किंवा ब्राऊन रंग घालू नये. त्यामुळे काय होतं, ते सगळं एकसंध असल्यासारखं दिसतं. त्यामुळे मरून किंवा ब्राऊन रंग सहसा तुम्ही लाल रंगाच्या साडीवर टाळावा. त्यानंतर युनिव्हर्सल जर तुमची ग्रीन साडी असेल, हिरवी साडी असेल तर त्यावर तुम्ही रेड, गोल्डन आणि ब्लॅक घालू शकता. जसं की तुम्ही लाल साडीवर रेड, गोल्डन, ब्लॅक घालू शकता, लाल साडीवर काळा, गोल्डन आणि हिरवा घालू शकता. तसं तुम्ही हिरव्या साडीवर फक्त रेड चेंज, गोल्डन आणि ब्लॅक लाल आणि हिरव्या साडीवर जातो. आणि कुठला घालू नये तर हिरव्या साडीवर गडद हिरवा किंवा फिकट हिरवा अजिबात घालू नये. त्यानंतर पांढरा किंवा ऑफ व्हाईट रंगाची साडी. तर ऑफ व्हाईट रंगाच्या साडीवर तुम्ही ब्ल्यू किंवा मरून किंवा असे ब्राईट रंगांचे ब्लाऊज तुम्ही त्यावर घालू शकता. जर तुमच्याकडे पांढऱ्या रंगाची साडी असेल, कुठलीही एखादी पार्टीवेअर सिंपल साडी, त्यावर तुम्ही कॉन्ट्रास्ट करू इच्छित आहे तर मग त्यावर तुम्ही ब्लू घाला, मरून घाला, जे असे ब्राईट रंग असतात त्या प्रकारचे ब्लाऊज तुम्ही त्यावर घाला. आणि कुठला घालू नये असं जर विचारलं तर पांढऱ्याच रंगावर फिकट पांढरा किंवा क्रीम रंग घालू नये. त्याचा काहीही फ्रेशनेस किंवा काहीच असं चेंज दिसत नाही, तो रंग म्हणजे कॉम्बिनेशन एवढं छान वाटत नाही. त्यानंतर जर तुमची साडी जांभळ्या रंगाची असेल तर जांभळ्या रंगाच्या साडीवर तुम्ही पिवळा ब्लाऊज घालू शकता, पांढरा ब्लाऊज घालू शकता, त्याचबरोबर सिल्व्हर कलरचाही ब्लाऊज घालू शकता. तुम्ही फोटोमध्ये बघतच असाल अशा पद्धतीचे कॉम्बिनेशन्स, जांभळ्यासोबत पिवळा, जांभळ्यासोबत पांढरा, जांभळ्यासोबत सिल्वर असे कॉम्बिनेशन्स तुम्ही करू शकता. तर जांभळ्या रंगावर तुम्ही कुठल्या कलरचा ब्लाऊज घालू नये तर डार्क मरून. हो, त्यामुळे काय होतं, तो असं थोडासा डीपी वाटतो, तो असं एकत्र थोडेसे मर्ज आणि थोडासा डलनेस त्या रंगांना एकत्र आल्यावर येतो. त्यामुळे तसा रंग म्हणजेच डार्क मरून रंग तुम्ही जांभळ्या साडीवर घालू नका. त्यानंतर पॉईंट नंबर 3 म्हणजे कॉन्ट्रास्ट निवडताना काय लक्षात घ्यायचं, म्हणजे जेव्हा तुम्हाला कुठल्याही रंगाच्या साडीवर कॉन्ट्रास्ट ब्लाऊज घालायचा आहे, निवडायचा आहे, तर त्यावेळी तुम्ही काय पाहायचं, तर सगळ्यात पहिलं म्हणजे आपला स्वतःचा स्किन टोन, आपण कुठल्या स्किन टोनचे आहोत हे पाहायचं. तर म्हणजे जर तुम्ही गव्हाळ रंगाचे असाल तर तुम्ही ब्राईट कॉन्ट्रास्ट उत्तम दिसता. म्हणजेच उदाहरणार्थ येलो आणि पर्पलचं कॉम्बिनेशन तुम्ही घालू शकता. जर तुम्ही माझ्यासारखेच सावळ्या गव्हाळ रंगाचे असाल तर येलो, पर्पल किंवा रेड आणि ब्ल्यू कॉम्बिनेशन तुम्ही घालू शकता. असे रंग तुमच्यावर खूप उठून दिसतात, छान दिसतात. आणि जर तुमची स्किन फेअर असेल, अगदीच गोरे असाल तुम्ही, तर तुम्ही काळा, हिरवा, गोल्डन असे डार्क कॉन्ट्रास्ट घालू शकता. कारण फेअर स्किन टोनवर सहसा कुठलेही रंग छान दिसतात, तो स्किन टोन कुठल्याही रंगात उठून दिसतो. पण जर तुम्ही गव्हाळ रंगाचे असाल तर थोडेसे लिमिटेशन्स येतात रंगांमध्ये, कारण काही कलर्स जर तुम्ही घातले तर त्याने तुमचा स्किन टोन अजूनच डार्क दिसायला लागतो. त्यामुळे येलो, पर्पल, रेड, ब्लू अशा पद्धतीचे कॉम्बिनेशन्स तुम्ही घालू शकता. त्यानंतर कॉन्ट्रास्ट निवडताना तुम्हाला पाहायचं आहे ते म्हणजे साडीचं मटेरियल, तुम्ही कुठल्या प्रकारची साडी घेताय. म्हणजे जर सिल्क साड्यांवर, म्हणजे सिल्क साड्या घेत असाल तर त्यावर गोल्डन किंवा रेड कॉन्ट्रास्ट ब्लाऊज फारच रॉयल लुक देतो. किंवा मग जर तुम्ही कॉटन साडी घेत असाल तर कॉटन साडीवर तुम्हाला पेस्टल कलर ब्लाउजेस किंवा ब्रॉकेड कॉन्ट्रास्ट उत्तम दिसतात. त्यानंतर अजून एक ऑकेजन आणि लुक किंवा पार्टीसाठी तुम्ही घेत असाल तर ब्राईट आणि शिमरिंग कॉन्ट्रास्ट तुम्ही वापरू शकता. किंवा मग जर तुम्ही ऑफिस वेअरसाठी कॉन्ट्रास्ट कॉम्बिनेशन निवडत असाल तर सोबर, सेटल, एकदम सिम्पल प्लेन असे कॉन्ट्रास्ट कॉम्बिनेशन ऑफिस वेअरसाठी छान दिसतात, सुटसुटीत दिसतात. त्यानंतर पॉईंट नंबर 4 म्हणजे कुठल्या प्रकारचे कॉन्ट्रास्ट घालणं किंवा पेअर करणं टाळावं. तर एकसंध रंग असणारे म्हणजे साडी आणि ब्लाऊज एकाच शेडमध्ये जर दिसत असेल तर तो लुक खूप भयंकर घाण दिसतो, लुक बुडतो म्हणलं तरी चालेल. त्यामुळे एकसंध रंगाचे कॉन्ट्रास्ट तुम्ही करू नका. फारच फिकट रंग वापरू नका जे की दिसतच नाहीत किंवा फेसावलेले वाटतात. फेसावलेले म्हणजेच आपण कसं आहे, सपोज एखादा खूप डार्क रेड कलर असेल तर त्यामध्ये व्हाईट कलर मिक्स करून त्याला थोडंसं फेंट बनवतो, तशा टाईपचे ते वाटतात. किंवा मग दोन ब्राईट रंग एकत्र टाळा, म्हणजे जसं की पिवळा आणि ऑरेंज एकत्र टाळा सहसा. अशा कलर्समुळे काय होतं की समोरचे व्यक्ती जेव्हा आपल्याकडे पाहतो तेव्हा त्याच्या डोळ्यावर परिणाम पडतो आणि judgemental, it does not look good.
चला, त्यानंतर टिप नंबर 5 म्हणजे तुम्हाला मी सांगितलं होतं व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला खास टिप्स देईल, तर त्या कुठल्या की कॉन्ट्रास्ट अपग्रेड करण्यासाठी कुठल्या 3 खास टिप्स आहेत त्या पहा. टिप नंबर 1 म्हणजे नेहमी साडी शॉपिंग करताना ब्लाऊज ऑप्शन लक्षात ठेवा. म्हणजे जेव्हा कधी तुम्ही कुठल्याही ऑकेजनसाठी साडी निवडताय तेव्हा साडी घेताना त्यावर आपण कुठल्या प्रकारचा ब्लाऊज घालू किंवा काय करू, म्हणजे पूर्ण लुकचा विचार करून तुम्ही साडी खरेदी करा. त्यानंतर टिप नंबर 2 म्हणजे तुमच्या वॉर्डरोबमध्ये मल्टीयूज ब्लाउजेस ठेवा. जसं की आता मल्टीयूज कलर्समध्ये कुठले कलर्स येतात तर ब्लॅक येतो, गोल्डन येतो, सिल्वर येतो. तर असे कलर्स तुमच्या वॉर्डरोबमध्ये असायला हवेत जे की कुठल्याही साडीवर घ्या पटकन आणि घालू शकता तुम्ही. त्यानंतर टिप नंबर 3 म्हणजे स्लीव डिझाईन आणि नेक पॅटर्न पण लुकला कॉन्ट्रास्ट फिनिश देतात. त्यामुळे कुठलाही ब्लाऊज तुम्ही जेव्हा टेलरकडून शिवून घेता तेव्हा त्याच्या स्लीव्सची डिझाईन, त्याचा नेक पॅटर्न, तुमचा ओव्हरऑल लुक ह्याचा विचार करूनच डिझाईन करा. तर अशा पद्धतीच्या आपल्या या काही व्हिडिओमधल्या टिप्स होत्या. जर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओ शेअर करा. Pratu's Life and Living subscribe करा आणि अशाच स्टायलिश, प्रॅक्टिकल आणि ट्रेंडिंग टिप्ससाठी आमच्यासोबत जोडलेले राहा. आणि हो, कमेंटमध्ये मला नक्की सांगा की तुमची आवडती साडी आणि त्यावरचा ब्लाऊज कॉन्ट्रास्ट कोणता आहे, म्हणजे कुठल्या साडीवर तुम्हाला कुठला कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आवडतो. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत स्टायलिश राहा आणि मस्त कम्फर्टेबल पद्धतीने साडी नेसून मजा करा, आनंद करा. धन्यवाद.